नमस्कार, माझे व्हिडिओज पाहणाऱ्यांच्या आयुष्यात भरभरून सुख येऊ दे. तुमचे डोळे चुरचुरतात का? रात्री लवकर झोप येत नाही का? तुम्ही komputer, लॅपटॉप किंवा मोबाईलवर सतत काम करता का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सापडतील तुमच्या डोळे चुरचुरण्याची, निद्रानाशाची कारणे व त्यावरील सोपे व फुकट उपाय. तुम्ही दिवसभर komputer किंवा मोबाईलवर काम करत असाल तर तुम्ही अनावश्यक, गरज नसलेला पांढरा प्रकाश सतत पाहत असता. वास्तविक हा पांढरा प्रकाश निळ्या रंगाचे एक रूप आहे. या निळ्या रंगामुळे डोळे शुष्क व कोरडे होतात. जे 8-10 तास komputer, लॅपटॉप किंवा मोबाईलवर काम करतात त्यांना हा त्रास जास्त होतो. तसेच मेलाटोनिन हा घटक देखील या निळ्या रंगामुळे कमी प्रमाणात स्त्रवतो. मेलाटोनिनचा स्राव कमी प्रमाणात निर्माण झाला की निद्रानाशाचा त्रास सुरू झालाच म्हणून समजा. आता तुम्हाला समजले असेल की तुमचे डोळे का चुरचुरत होते किंवा तुम्हाला बेडवर गेल्या गेल्या झोप का येत नव्हती. विचार करा, जर तुमची मुले तासनतास मोबाईलवर गेम खेळत असतील तर त्यांच्या डोळ्याची काय वाट लागत असेल. यावरील उपायही सोपे आहेत आणि ते आपण आता पाहूया. Windows 10 मधील डार्क मोड सुरू करणे. Windows 10च्या सर्च बॉक्समध्ये क्लिक करा व कलर असे टाईप करून एंटर प्रेस करा. येणाऱ्या लिस्टमधून कलर सेटिंग्जवर क्लिक करा. चूज your कलरच्या ड्रॉपडाऊन लिस्टवर क्लिक करा. येणाऱ्या लिस्टमधून लाईट ऐवजी डार्क हा ऑप्शन निवडा. बस एवढेच केले की Windows 10चा डार्क मोड सुरू होतो. डार्क मोडची सवय नसल्याने कित्येकांना हा मोड सुरुवातीला आवडत नाही, पण याने तुम्ही सेफ राहतात हे लक्षात ठेवा. डार्क मोड ऑन केल्यावर किमान 3 दिवस तो ऑन ठेवा. तुम्ही आयुष्यात पुन्हा लाईट मोड सुरू करणार नाहीत याची गॅरंटी आहे. अँड्रॉइड मोबाईलमध्ये सुद्धा डार्क मोड वापरता येतो, पण त्यासाठी लेटेस्ट Android 10 operating system लागते. जुन्या अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टममध्ये नाईट मोड, रीडिंग मोड किंवा ब्राईटनेस प्रोटेक्शन असे पर्याय आहेत. परंतु डार्क मोड व नाईट मोडमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. Windows 10 व Android 10चा डार्क मोड वापरत असाल तर फोटो पाहणे, व्हिडिओ पाहणे किंवा एडिट करणे यासारखी कामे करताना कलर्स नॅचरल दिसतात. तर नाईट मोड, रीडिंग मोड किंवा ब्राईटनेस प्रोटेक्शन पर्यायाचा तुम्ही वापर करत असाल तर वरील कामे करताना कलर नैसर्गिक दिसत नाहीत. म्हणून अशी कामे करताना नाईट मोड ऑफ करा. Android 10 आधीच्या अँड्रॉइड मोबाईलमधील नाईट मोड किंवा रीडिंग मोड सुरू करण्यासाठी अँड्रॉइड होम स्क्रीन असताना वरून दोनदा खाली स्वाईप करा. येणाऱ्या यादीमधून नाईट मोड किंवा रीडिंग मोड आयकॉनवर क्लिक करा. या पद्धतीने नाईट मोड किंवा रीडिंग मोड सुरू करता येत नसेल तर अँड्रॉइड सेटिंग्जवर क्लिक करा. येणाऱ्या सेटिंग्जमधून डिस्प्लेवर क्लिक करा. आता रीडिंग मोड किंवा ब्राईटनेस प्रोटेक्शन असा पर्याय दिसेल, तो ऑन करा आणि आपले डोळे अनावश्यक ब्ल्यू कलरपासून वाचवा आणि शांत झोपेचा अनुभव घ्या. मॉनिटरमधील रीडिंग मोड सुरू करणे. काही मॉनिटरमध्ये रीडिंग मोड असतो, तो सुरू करण्यासाठी मॉनिटरच्या सेटिंग्जमध्ये जा. प्रत्येक मॉनिटरच्या सेटिंग्ज वेगवेगळ्या पद्धतीने सेट करता येतात. माझ्या मॉनिटरवर हे करणे एकदम सोपे आहे. मी मॉनिटरच्या सेटिंगचे बटन दाबले, येणाऱ्या मेनूमधून पिक्चर मोडवर गेलो, त्यातून रीडर मोड ऑन केला.
यूट्यूबचा डार्क मोड सुरू करणे. komputer किंवा लॅपटॉपसाठी तुमच्या प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या मेनूमध्ये डार्क थीम ऑफ दिसेल, त्यावर क्लिक करा व येणाऱ्या बॉक्समधून डार्क थीम समोरील बटनावर क्लिक करा. अँड्रॉइड मोबाईलसाठी तुमच्या प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या मेनूमधून सेटिंग्जवर क्लिक करा. आता जनरल कमांडवर क्लिक करा. डार्क थीमच्या बटनावर क्लिक करा. जीमेलचा डार्क मोड सुरू करणे. komputer किंवा लॅपटॉपसाठी जीमेलच्या सेटिंग्जवर क्लिक करा. सी ऑल सेटिंग्जवर क्लिक करा. थीम्सवर क्लिक करा. सेट थीम बटनावर क्लिक करा. डार्क कलरवर क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक करा. MS ऑफिसमधील डार्क थीम सुरू करणे. यासाठी वर्ड, एक्सेल, पॉवरपॉइंटच्या फाईल टॅबवर क्लिक करा. एकदम खाली असणाऱ्या ऑप्शन्स कमांडवर क्लिक करा. जनरल सेक्शनमधील personalise your copy of Microsoft Office शीर्षकाखाली office theme dropdown लिस्टवर click करा. कलरफुल ऐवजी डार्क ग्रे किंवा ब्लॅक निवडा. आहेत की नाही सोपे उपाय? कसा वाटला व्हिडिओ कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या मित्रांना माझ्या चॅनलविषयी सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.